भूमी सीता रघुत्तमाची रामायणे घडावी येथे पराक्रमाची शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
जय शिवराय. मी Milind Khot, Jara Hatake यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आणि आज आपण झेंडावंदनला चाललो आहे. पंधरा ऑगस्टला दोन हजार तेवीसला आपण वनवासी क्षेत्रात गेलो होतो. तिथे आपल्या छोटी सापशिडी आणि आपण एक छोटासा कार्यक्रम केला होता, वह्या वाटपचा कार्यक्रम केला होता. यावर्षी जमलं नाही जायला, त्या व्हिडिओची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकीनच. पण आताचा झेंडावंदन सोहळा आणि आजचा कार्यक्रम का असेल तर व्हिडिओमध्ये पाच. भारत माता की
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. श्री गणेश मेस्त्री यांनी सुरेल आवाजामध्ये या ठिकाणी राष्ट्रभक्तीपर गीत म्हटलं, त्याबद्दल मी सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. आज या ठिकाणी नवजवान सेवा मंडळाच्या वतीने ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी मी चाळीतल्या सर्व रहिवाशांना विनंती करतो, कार्यकर्त्यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी लगेच जमा व्हायचे. सावधान, विश्राम, सावधान. गोडूताई आणि सुरेश लवेकर साहेब, आपण ध्वजारोहण करायचे. ध्वजारोहण झाल्यानंतर झेंड्याला सलामी द्यायची आहे सर्वांनी. दाखव ना त्यांना, ये या दोघांनी घ्या, दोघांनी. हा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारत माता की, वंदे वंदे.
हो गया. प्रांजल, दोन डिश प्रांजलला.
तर आज जर पारतंत्र्यात असतो तर आपली काय अवस्था असते आणि आज आपली काय अवस्था आहे, म्हणजे या दोन्ही गोष्टींची कंपॅरिझन करता याला खूप महत्त्व आहे. म्हणूनच स्वातंत्र्य आपल्याला जसं दिलेलं आहे तशा काही आपल्याला बंधनही घातलेले आहे की ते स्वातंत्र्य टिकवण्यासाठी तुमची तुम्हीही त्याच्यासाठीही काही करा. ते म्हणजे जसं आपण फंडामेंटल राईट्स म्हणतो, त्याच्या फंडामेंटल ड्युटीज पण दिलेल्या आहेत, त्याही तुम्हाला फुलफिल करायचे असतात.
यस.
आणि आताचा जो जागरूक नागरिक आहे ते त्याला नक्की फुलफिल करत आहे. तुमची जी स्वच्छता आणि बघता त्यांनी जर ते लक्षात येत आहे. त्यामुळे आजच्या पंच्याहत्तराव्या स्वतंत्र प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
आता मी माझ्या शाळेत आलो आहे. ज्या बालमनावरती माझ्या संस्कार रुजवले ती माझी शाळा पाटकर गुरुजी विद्यालय, इंडियन एज्युकेशन सोसायटीची पाटकर गुरुजी विद्यालय. पहिली ते चौथी या शाळेत मी शिकलो होतो आणि बालमनावर जे संस्कार होते ते या शाळेत रुजले होते. हा दादरमधला हिंदू कॉलनी परिसर आहे. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला माजी विद्यार्थी, शाळेचे माजी विद्यार्थी इथे आपल्या शाळेला भेट द्यायला आवर्जून येतात. नमस्कार. तिघं झालेत काय बाकीचे यायचे आहेत अजून?
नमस्कार नमस्कार. गाडी लावली आहे मी.
गाडी लावली आहे.
हा, इथून इथून वाशीलाच.
हां, ते खास आमच्यासाठी द्राक्ष घेऊन आलेले आहेत आणि स्ट्रॉबेरी पण आलेले आहेत.
हो, नाही स्ट्रॉबेरी नाही,
तुम्हाला दाखवतो द्राक्ष, स्ट्रॉबेरी द्राक्ष घेऊन आले आहेत. किती पेट्या घेऊन आले द्राक्षाच्या?
द्राक्षाचे अडीचशे पेट्या आहेत.
अडीचशे पेट्या घेऊन आलेल्या आहेत द्राक्षाच्या आमच्यासाठी. तुम्हाला द्राक्ष दाखवतो चला.
बोलावं लागेल मग.
अरे नंतर हे बघा द्राक्ष आणि हे बघा
पेन दे, पेन दे, पेन.
कॅलरीज दिले, फॅट वगैरे सगळं. आणि हरित पान फ्रेश ग्रेप्स,
हरित पाणी.
हरित पान आहे. गौतम वर का मित्र गौतम बघा. आता जर मुंबईला पाहिजे असतील कोणाला तर काय काय संपर्क कसं?
संपर्क करण्यासाठी
मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, तरी पण तुम्ही पण सांगा.
इथे आपलंच एक मित्र आहे उमेश इंदप, तर तो मुंबईमध्ये सगळीकडे डिस्ट्रीब्युशन करतोय, तर त्याला कॉन्टॅक्ट करू शकतो.
हां
त्याचा नंबर तुम्ही द्या.
हो देतो. आणि द्राक्ष आणि आपल्याकडे काय काय?
सध्या तरी द्राक्षच, स्ट्रॉबेरी आहे, पण स्ट्रॉबेरीची क्वालिटी त्या मानाने चांगली नाही म्हणून मी स्ट्रॉबेरी आणली नाही, कारण ती टिकणार नाही दोन दिवसापेक्षा जास्त.
बरोबर,
कारण तो हार्वेस्टिंगचा एक दिवस, तुम्हाला डिस्ट्रीब्युशनचा एक दिवस, त्याच्यामुळे म्हणून म्हटलं मग ते नको, म्हणून ते आणलं नाही.
चालेल चालेल, नक्की नक्की द्राक्ष खरेदी करा.
नक्की नक्की हो या.
माझ्या आठ
तीनशे दहा. ओके, अजून दुसरं कोणाला?
माझ्या आठ देवेंद्र वैद्य.
माझी एक आहे.
काय जीपे
जीपे स्कॅनर
स्कॅनर आहे, नंबर घे, mobile number nine six
हे आमची आली आहे हरित पाने फ्रेश ग्रेप्स.
six nine zero
चला
zero.
चला, धन्यवाद.
Okay, thank you.
त्या सगळ्या बुक आहेत हा, त्या सगळ्या शालेय मित्रांनी खरेदी केलेल्या आहेत आणि बाकी नव्वद गेल्या आहेत त्याच्यातल्या, घेऊन गेलेत. चे मित्र कविवर्य राम मंदिरावरती रामावरती कविता सादर करणार आहेत.
सदियों के संघर्ष को आज विराम मिला है, सदियों के संघर्ष को आज विराम मिला है, अयोध्या की पावन भूमि को आज बालक राम मिला है. शरयू है उत्थान पर, शरयू है उत्थान पर, हिंदू सकल अभिमान स्वर. शरयू है उत्थान पर, हिंदू सकल अभिमान स्वर. अखंड भारत रोमांच पर, अखंड भारत रोमांच पर, काशी मथुरा गाये मुक्ति स्वर, काशी मथुरा गाये मुक्ति स्वर. अंधकार पर है ये विजय, अंधकार पर है है ये विजय, हो रहा नव भारत उदय. अंधकार पर है ये विजय, हो रहा नव भारत उदय. म्लेंछ के दिल में है भय, म्लेंछ के दिल में है भय, प्रारंभ होगा शिव तांडव प्रलय. जय श्री राम.
जय श्रीराम. नमस्कार.
Hello everybody.
वडे आले.
ए तू माझ्या मांडीवर बस. हा आता एक उघड.
म्हणून आम्ही आंदोलन केलं.
पाटील, तुमच्या वाड्यामध्ये आम्हाला वाड्यांचं जाऊ काय वाडी बिडी घेऊन बसल्या, वडे खा आता मस्त. एक्सपेक्टेड होतं मला, एक्सपेक्टेड होतं तुम्ही पडलं.
आमचे मित्र अयोध्येला जाऊन आलेले आहेत. कसं वाटलं? जय श्रीराम.
जय श्रीराम.
कसं वाटलं अयोध्येचं वातावरण?
मस्त वातावरण आहे, भक्तिमय वातावरण आहे आणि प्रत्येकाने अयोध्याला एकदा जाऊन यावं. खूप सुंदर असं वातावरण निर्मिती आहे. प्रत्येकजण कमीत कमी करोडोच्या आसपास तिथे जनसमुदाय आहे आणि प्रत्येकाच्या तोंडामध्ये एकच नाव आहे, जय श्रीराम.
जय श्रीराम.
सगळे विसरले आहेत प्रपंच, देव, फक्त देव नि देव आणि खूप प्रसन्न असं वातावरण.
रामलल्लाचं दर्शन घेतलं कसं वाटलं?
खूप चांगलं वाटलं, खूप सुंदर वाटलं. कुठेतरी आम्ही पुण्य केलं होतं की त्या पिरियडमध्ये आम्ही गेलो, ते आम्ही आमच्या हस्ते जे काही करण्यात आलं चांगलं ते आम्ही केलं.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तो विषय असा आहे, आता लगेचच नाही आहे, थोडा लांबचा आहे. पंकजनी मांडलेला आहे, क- पंकजची कल्पना आहे, पंकजची कल्पना आहे. विषय थोडा लांबचा आहे, आता लगेच काही त्याच्यावर होईल नाही होईल मला माहिती नाही, बट काहीतरी एक विचार घेऊन जा घरी म्हणून मी बोलतोय. असं आहे की आपण आता सगळे पन्नाशीकडे चाललेलो आहोत, काही पोचलेले आहेत साठ आणि त्याच्यानंतर सो आपल्याला थोडंसं प्लॅनिंग करायला पाहिजे भविष्यातलं. भविष्यातलं आपण आता कुठे वृद्धाश्रम किंवा आता जसं हे खूप नॉर्मल झालेलं आहे तिथे जाऊन राहणं, कारण जी विभक्त कुटुंब पद्धती आलेली आहे त्याच्याप्रमाणे ह्या गोष्टी नॉर्मल आहेत आणि याचा विचार कोणताही म्हणजे अडी मनात न बाळगता केला पाहिजे प्रत्येकाने की अशी वेळ येऊ शकते कोणावरही. तर आपण आपलं स्वतःचंच आर एस व्हीचं ओल्ड एज होम बांधायचं अशी त्याची कल्पना होती. ऑफकोर्स त्याच्यात हे हे मी म्हटलं तसं की आत्ता लगेचचं काही त्याच्यात म्हणजे आता हे नाही आहे, पण एक आपल्यात काही लोक जे आहेत जमिनीचे व्यवहार करतात, काही बिल्डिंग हे करतात, सो if त्यांच्याकडे काही चांगल्या कल्पना असतील तर मे बी हा विषय पुढे घेऊन जाऊ शकतो आणि काहीतरी करू शकतो. हां, सगळ्यांच्या मनात हा डाऊट असेल की आपली जी आपण प्रतिष्ठान जे सुरू केलं त्याचं काम बऱ्यापैकी थांबलेलं आहे आणि हा असं वेगळं काय बोलतोय, but that's a fact. No no that's a fact that's a fact. So ते सुरू करणं हे आता लगेचचं काम आहे, ते आपण सुरू करू.
प्रकाश नागेची परमिशन घ्या.
हे हे आपण सुरू करू लगेच प्रतिष्ठानचं काम, आणि या गोष्टीवर पण विचार करा. आपण पुढे याच्यावर बघू काय कसं जात आहे, काय तुमचे काय ओपिनियन्स आहेत आणि त्यानंतर पुढे
म्हणजे हा प्रस्ताव आलेला आहे फक्त की ओल्ड एज होम, त्याला तुम्ही ओल्ड एज होम म्हणा किंवा हॉलिडे होम म्हणा, कारण असं ओल्ड एज म्हटल्यावरती काही काही जे तरुण आहेत
हॉलिडे होम बोला.
हां
ते हे गोष्ट मानायला ओल्ड एज ह्या आपण आपण एक आपण ह्या हा हा एव्हरग्रीन लोक ह्या म्हणजे आता नंतरच्या येत्या वर्षात कदाचित आपल्याला ते त्या सहजीवनासाठी किंवा एकत्र येण्यासाठी ती आपल्याला हॉलिडे होम काइंड ऑफ हे कन्सेप्ट आपण घेऊन जाऊया पुढे.
एव्हरग्रीन लोक गेलेली आहेत बाहेर.
तर काही हरकत नाही, कारण लक्षात घ्यायचा मुद्दा हा आहे की हे जे बोलतोय आपण असं नाही आहे की हे शक्य नाही, हे शक्य आहे आपल्याला.
नाही, पण नागेची एनओसी घ्या. फॉर्टी फोर्टी काढून ठेवलाय त्याने.
नक्कीच शक्य.
तेवढी ताकद आपण नक्कीच राखून आहोत, तेवढी ताकद आपण नक्कीच राखून आहोत, फक्त त्या दृष्टीने व्यवस्थित प्रयत्न व्हायला पाहिजे.
नाही नाही, मी होतो बाहेर जाऊ.
पॉइंट काय आहे त्याच्यात, त्याच्यात ऍडव्हान्टेज मला काय वाटलं त्यांनी जे मांडलं त्यात की चार मित्र तिथे येऊन राहू शकतात. कदाचित कदाचित काय होईल माहितीये का, म्हणजे आज ओके कदाचित माझा मुलगा कुठेतरी दुसरीकडे आहे, माझ्या बरोबर नाही आहे, माझी बायको देव न करो नाही आहे, अशी परिस्थिती होऊ शकते.
कल्पना चांगली आहे.
आणि त्यावेळेला माझ्या ओळखीचे जे मित्र माझ्याबरोबर असतील तर मला खूप चांगलं आहे. आणि माहीत नाही कोणाला परवडणार आहे, कोणाला नाही परवडणार. एकत्र येऊन काय काही केलं तर नक्की परवडू शकतं, नक्की होऊ शकतं.
हो. तर पाचवी ते दहावी राजा शिवाजी विद्यालय ही आमची शाळा, ही आमची शाळा राजा शिवाजी विद्यालय. दिनेश मयेकर म्हणून आहेत आमचे, त्यांच्याकडे चांगले असे मसाले आहेत नागरिक. तुम्हाला पाहिजे असेल तर याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन मी. आमचे शालेय मित्र दिनेश मयेकर.
Thank you.
कोणते कोणते मसाले तुमच्याकडे?
आपल्याकडे अ, मालवणी मसाला आहे, आगरी कोळी मसाला आहे, नंतर अ, कोकणी मिक्स मसाला आहे, अ, तिखट कोकणी मसाला आहे, नंतर अ, हळद आहे आणि धनिया पावडर आहे.
आणि डिलिव्हरी कशी कराल तुम्ही?
होम डिलिव्हरी होते.
होम डिलिव्हरी होईल ना तुमचे?
हो.
हे बघा मालवणी मसाले नागरिक. धन्यवाद.
Thank you.
राष्ट्रदेवतांचे हे राष्ट्रप्रेषितांचे आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे हे राष्ट्रप्रेषितांचे आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची रामायणे घडावी येथे पराक्रमाची. शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. येथे नसो निराशा थोड्या पराभवाने पार्थास बोध केला येथेच माधवाने. हा देश स्तन्य प्याला वीताख्य अमृताचे हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे हे राष्ट्रप्रेषितांचे हा चंद्र सूर्य नांदो
स्वातंत्र्य भारताचे.
भारताचे.
वा, भारत माता की जय. शिवाजी. जेवले ना? ही आमची शाळा राजा शिवाजी विद्यालय. सगळे आता पन्नास तिकडे गेलेले आहेत.
पन्नास चाळीस मध्ये आहोत आम्ही. तुझं किती आहे? Forty seven. Forty seven. भारत माता की जय. शिवाजी. धन्यवाद. दिनाचा हा व्हिडिओ तुम्ही बघितला, कसा वाटला? तुमच्याही शाळेच्या आठवणी असतील त्या कमेंट बॉक्समध्ये या. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भारत माता की जय.